बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिला वर्गाच्या उपस्थितीला दाद द्यावी लागेल – सौ सीमाताई परिचारक. अनिल नगर येथील हळदी कुंकू समारंभात हजारो महिलांची गर्दी. पंढरपूर पंढरपूर नगर परिषद निवडणुकीचा धुरळा उडू लागला आहे. निवडणूक जाहीर होण्याअगोदरच प्रभागातून वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाऊ लागले आहेत. गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी परिचारक गटाचे खंदे समर्थक लाला पानकर आणि भाऊ टमटम परिवाराने महिला वर्गासाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. या समारंभासाठी शहरातील हजारो महिलांनी गर्दी केली होती. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून सौ सीमाताई प्रशांत परिचारक, सौ अमृताताई प्रणव परिचारक, दुर्गाताई माने यांच्यासह पानकर आणि टमटम कुटुंबीय उपस्थित होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि सदरच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी बोलताना सौ सीमाताई परिचारक यांनी या कार्यक्रमाचे आयोजक लाला पानकर आणि भाऊ टमटम परिवारांचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी जमलेल्या हजारो महिलांचे आभार मानले. दैनंदिन कामे वेळेत उरकून सायंकाळी सात वाजता कार्यक्रमासाठी आवर्जून हजर राहणाऱ्या महिलांनी मोठी कसरत करून उपस्थिती दर्शवली आहे. या उपस्थितीस दाद द्यावी लागेल असे उद्गार सौ परिचारक यांनी काढले. अमृताताई परिचारक यांनीही पानकर आणि टमटम परिवाराचे कौतुक केले. अनिल नगर येथील हळदी कुंकू समारंभात संगीत खुर्ची, लकी ड्रॉ इत्यादी खेळ सादर करण्यात आले. लकी ड्रॉद्वारे एकही महिला बक्षीस लकी ड्रॉद्वारे एकही महिला बक्षिसावाचून शिल्लक राहू नये याची जबाबदारी घेण्यात आली होती. याशिवाय लहान मुलांनाही कॅडबरीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचा महिलांनी मन या कार्यक्रमाचा महिलांनी मनोमन आस्वाद घेतला. लाला पानकर आणि भाऊ टमटम परिवाराने कार्यक्रम आयोजित करून अनिल नगर परिसरात मोठी धमाल उडवून दिली.
पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, रोहित रावांचं नाव घेते ईश्वरीची आई.
अरे वा वा, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. ऐकलं.